नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
राजश्री शाहू महाराजांनी राधानगरी धरणाची उभारणी करून कोल्हापूर जिल्हा सुजलाम सुफलाम केला. ऊसाचा पट्टा तयार होऊन साखर कारखाने उभे राहिले. आमची आर्थिक उन्नती होण्यात छत्रपती घराण्यांचे मोठे उपकार आहेत. पाण्याची सोय करण्याबरोबरच कृषी, शिक्षण, उद्योग, कुस्ती अशा प्रत्येक क्षेत्रात राजश्री शाहू महाराजांनी अतुल्य कार्य केले आहे. त्याचे उपकार आम्ही कधीही विसरणार नाही. आत्ताचे विद्यमान अधिपती शाहू महाराज लोककल्याणवास्तव लोकसभेला उभे आहेत. छत्रपती शिवाजी महाराज व राजर्षी शाहू महाराज यांचा सर्व जातीधर्मांच्या लोकांना एकत्र करून जाण्याचा समतेचा विचार घेऊन ते पुढे जात आहेत. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत आम्ही शाहू महाराजांच्या पाठीशी राहणार असल्याचा निर्धार युवराज संयोगिता राजे छत्रपती यांच्या प्रचार दौऱ्यात ग्रामस्थांनी व्यक्त केला. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार शाहू महाराज छत्रपती यांच्या प्रचारार्थ युवराज्ञी संयोगिता राजे छत्रपती यांचा करवीर तालुक्यातील सडोली, जिल्हा परिषदेतील बाचणी, आरे, गोड गोंडवई, कारभारवाडी, सडोली खालसा, हिरवडे खालसा गावचा प्रचार दौरा संपन्न झाला. यावेळी तेजस्विनी राहुल पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी युवराज्ञी संयुक्तराजे छत्रपती यांनी ग्रामस्थांशी मनमोकळा संवाद साधत कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासासाठी व आपल्या सर्वांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी शाहू महाराजांना हात चिन्हासमोरचे बटन दाबून मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन केले. या प्रचार दौऱ्यात बाळासाहेब परोटे, जयदीप मोहिते, संतोष पोर्लेकर, सरपंच दत्तात्रय कुबडे, उपसरपंच नंदिनी चौगुले, राजू आडके, उमादेवी पाटील, सरपंच अमित पाटील, उपसरपंच तेजस्विनी पाटील, शिवाजी तळेकर, सविता पाटील, राजाराम पाटील, ग्रामपंचायत पदाधिकारी, विविध संस्थांचे पदाधिकारी, सर्व ग्रामस्थ, महिला, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.